तुमचे वेफर्स लाल होतात का? अशा पद्धतीने तुम्ही जर वेफर्स बनवले तर खात्रीने सांगते तुमचेही वेफर्स खूप पांढरे शुभ्र आणि छान होणार. Tejasvi home kitchen मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. छोट्या छोट्या टिप्स वापरून आणि घरातल्या घरातच पंख्याखाली हे वेफर्स कसे तयार करायचे ह्याचा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. कोणता पदार्थ वापरला तर तुमचे वेफर्स 100% पांढरे शुभ्र होणार ह्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा आणि अशा पद्धतीने वेफर्स करून पहा. तुमचे पण वेफर्स पांढरे शुभ्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि वेफर्स बनवल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. हे असे पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत वेफर्स तयार करण्यासाठी काय करायचे हे पुढे आपण पाहूया. बटाटे मोठ्या आकारात घ्यायचे आहे, त्याचबरोबर जाड सालीचे घ्यायचे आहे. नवीन बटाट्यांचे वेफर्स हे पिवळसर होतात. जर भेटले तर जाड सालीचे जुने बटाटे घ्यायचे. बटाट्याचे सर्व सालं काढून घ्यायचे आहेत. मोठ्या आकाराचे बटाटे असतील तर वेफर्स देखील छान मोठे मोठे होतात. वेफर्ससाठी बटाटा वापरताना शक्यतो मोठा वापरायचा आहे आणि पाण्यात आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. साल काढून झाल्यावर हे बटाटे आपल्याला पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत, म्हणजे ते काळे पडत नाही. इथे मी मोठ्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे. सर्व बटाटे बसतील एवढे पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. याच पाण्यात नंतर आपण वेफर्स पण टाकणार आहोत, म्हणून जे भांडं घेणार आहोत ते मोठे घ्यायचे आहे. सर्व वेफर्स तयार करताना खाली पाणी घ्यायचे आहे. किसनी थोडीशी तिरकी धरायची आहे, त्यामुळे वेफर्स छान पातळ आणि एकसारखे होतात. वेफर्स तयार करताना खाली पाणी घेतल्यामुळे वेफर्स हे काळे किंवा लाल पडत नाही. बटाट्यात स्टार्च हा जास्त प्रमाणात असल्यामुळे हवेशी बटाट्याचा जर संपर्क आला तर ते काळे किंवा लाल पडतात, म्हणून ते पाण्यातच किसायचे असतात. लांबट आकाराचे वेफर्स जर आपल्याला पाहिजे असतील तर बटाटा हा अशा पद्धतीने धरला तर वेफर्स छान लांबट आकाराचे होतात <clears throat> आणि खायला सुद्धा खूप छान वाटतात. लहान मुलांना असे लांबट वेफर्स खायला पण खूप आवडतात. जर गोल आकाराचे पाहिजे असतील तर बटाटा अशा पद्धतीने धरावा, म्हणजे आपले गोल आकाराचे वेफर्स इथे तयार होतील. इथे मी 2 बॅचमध्ये हे वेफर्स तयार करणार आहे, त्यामुळे 2 वेगवेगळ्या पातेल्यांमध्ये हे वेफर्स मी ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता हे पाणी कसे पांढरट दिसत आहे ते.
यात थोड्या प्रमाणात स्टार्च असल्यामुळे इथे मी 2 वेळा हे बटाटे चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे व नंतर 2 ग्लासमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि एका पातेल्यात हे 2 ग्लास भरलेलं पाणी ओतून 15 ते 16 वेळा अशी तुरटी ढवळून घ्यायची आहे. अर्धे अर्धे करून मी दोन्ही पातेल्यात हे तुरटीचं पाणी टाकून घेतलेलं आहे व हे वेफर्स खालतून वर असे 4 ते 5 वेळा छान असे ढवळून घेतलेले आहे. तुरटीचे पाणी पूर्णपणे मिक्स होईल म्हणून मी हे वर खाली करून घेतलेलं आहे. तुरटीच्या पाण्यात सगळे वेफर्स पूर्ण बुडतील असे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. रात्रभरात तुरटीच्या पाण्यामुळे बटाट्याचा सर्व स्टार्च हा पूर्णपणे निघून जातो आणि बटाटे हे पूर्णपणे आपले पांढरे शुभ्र होतात. हे रात्री झाकून ठेवायचे. बटाटे पूर्णपणे पाण्यात बुडाले गेले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते झाकायचे आहे. हे दोन्ही भांड्यांमधले वेगळे वेगळे आपण असे झाकून ठेवलेत आणि सकाळी उठल्यावर तुम्ही पाहू शकता पाणी एकदम पांढरं शुभ्र आणि बटाटे एकदम कडक झालेले आहेत. आता पुन्हा हे मी 3 पाण्याने हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला स्टार्च हा पूर्णपणे निघून जाणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे बटाटे तुम्ही कोणत्या पद्धतीचे घेतलेले आहेत आणि पांढरा स्टार्च पूर्णपणे निघून जाईपर्यंत तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मोठ्या पातेल्यात आपण वेफर्स उकळण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. इथे आपण 4 किलो वेफर्ससाठी 8 टीस्पून मी इथे मीठ वापरलेलं आहे. हे टाटाचं मीठ आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पांढरे शुभ्र वेफर्स होण्यासाठी अर्ध लिंबू आपण इथे पिळून घेतलेला आहे. वाळवणाचा कोणताही प्रकार हा वाळल्यानंतर थोडासा खारट लागत असतो, त्यामुळे मीठ जरा बेताचे घालायचे. मी इथे 2 बॅचमध्ये हे वेफर्स उकडून घेणार आहे. गरम पाण्यात हे वेफर्स टाकल्यावर नरम पडतात. वेफर्स पाण्यात टाकल्यावर अलगद हलवून घ्यायचे आहे. ते रात्रभर पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे थोडेसे कडक झालेले असतात. सुरुवातीला कडक असल्यामुळे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अलगद अलगद असे हलवून घ्यायचे आहे. त्यावर आपण झाकण ठेवून त्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे आणि साधारण 15 मिनिटात हे चांगले शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण इथे नख लावून बघतोय हे कसे शिजलेले आहेत.
सहजगत्या नख आतपर्यंत गेलं की आपले वेफर्स इथे पूर्णपणे तयार झालेले आहेत. आता हे चाळणीने म्हणजे हा जो झारा आहे या झाराने पूर्णपणे त्याचं पाणी निथळून घ्यायचं आणि आपल्या चाळणीत ओतून घ्यायचं. एक एक करून पूर्ण वेफर्स त्यातले काढून घ्यायचे आणि चाळणीत पाणी पूर्णपणे निथळून झालं की मग आपण कोणत्या तरी कपड्यावर म्हणा किंवा आपल्या ओढणीवर किंवा प्लॅस्टिकच्या कव्हरवर हे एक एक करून वाळत घालायचे. आता ह्या पाण्यामध्ये काहीही न टाकता म्हणजे मीठ, लिंबू असं काहीही न टाकता आपण जी दुसरी बॅच बनवली होती वेफर्सची तर ती ह्याच पाण्यामध्ये आपण पुन्हा 15 मिनिटांसाठी उकडून घ्यायची आहे. झाकण लावून हे चांगले शिजले की मग असेच वेफर्स एक एक करून आपल्याला पंख्याखाली वाळत घालायचे आहे. 10 ते 12 तासांमध्ये हे खूप चांगले असे सुकले जातात आणि कडक वाळले जातात आणि त्यानंतर आपण हे वेफर्स तळून बघू शकतो. पूर्णपणे छान आपले 10-12 तासात हे वेफर्स रेडी झालेले आहेत आणि पूर्णपणे पंख्याखाली सुकलेले आहेत. एक एक करून आपण हे वेफर्स असे टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे पूर्ण आपले 4 किलोचे वेफर्स तयार झालेले आहेत आणि आपण इथे असे फॅनखाली सुकवायला ठेवलेले आहेत. हे साधारण 10 ते 12 तासांमध्ये पूर्णपणे सुकून झाले की आपण एखाद्या पातेल्यामध्ये किंवा परातीमध्ये पूर्णपणे भरून घ्यायचे आहेत. इथे आपले हे वेफर्स पूर्णपणे सुकलेले आहेत आणि ते आता आपण एका परातीत भरून घेणार आहोत. तुमच्या इथे जवळपास म्हणजे घरातच जर थोडंसं ऊन येत असेल तर थोड्या वेळ ऊन दाखवून तुम्ही हे एखाद्या पिशवीत किंवा कोठीमध्ये भरून ठेवू शकता. हे आरामात 1 ते 1.5 वर्ष चांगले राहतात. हे वाळल्यानंतर तेलात किंवा तुपात तुम्ही पण हे वेफर्स तळून बघा. छान तिखट आणि मीठ टाकून खाऊन बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही हे वेफर्स तयार करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स मला नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.